आज तुम्ही आढावा घेतलाय दुर्घटनेसंदर्भात, काय काय परिस्थिती आहे, कशा प्रकारे आटोक्यात येईल, कशा प्रकारे उचललं जाईल, काय
हे कॅमेरा किस काय हो?
अतिशय दुर्दैवी आणि दुःखद अशी ही घटना आहे. घटना झाल्याचं कळताच त्वरित स्थानिक पोलीस, महापालिकेचे लोक, फायर ब्रिगेड सर्व इकडे दाखल झाले आणि त्यांनी रेस्क्यू ऑपरेशन सुरू केलं. आपण बघता की फार मोठ्या वेटचा हा कोलॅप्स आहे आणि त्यामुळे स्पेशल इक्विपमेंट आता बोलवलेला आहे. पाच सहा हेवी ड्युटी टनेजच्या क्रेन्स पण काम करतायत. आतापर्यंत जवळजवळ एकसष्ट बासष्ट लोकांना रेस्क्यू केलेला आहे. दुर्दैवी मृत्यू पण याच्यामध्ये झालेले आहेत. यामध्ये स्थानिक पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे तीनशे त्रेपन्न oblique two zero two four क्रमांकाचा, section three zero four, section three thirty eight आणि इतर सर्व सेक्शन्स जे लागू होतात ते या गुन्ह्यामध्ये अप्लाय केलेले आहेत आणि संबंधितांवर कठोर कायदेशीर कारवाई केली जाईल असं मी आपल्या माध्यमातून सर्वांना आश्वस्त करू इच्छितो.
सर, आता आतमध्ये किती कोणी अडकलं असेल असे काही तुमच्याकडे माहिती आलेली आहे का?
आतमध्ये गाड्या थोड्याशा दबलेल्या दिसत आहेत आणि त्यामुळे दुर्दैवाने लोक अडकलेले असावेत. N D R F, Mumbai fire brigade, Mumbai police, इतर सर्व अनेक खाजगी लोक देखील मदत करत आहेत आणि ते उचलण्याचा, कापण्याचा, इथे पेट्रोल पंप असल्यामुळे काही लिमिटेशन्स आहेत. कुठल्या प्रकारचं इक्विपमेंट वापरता येत येऊ शकतं याचं पण लिमिटेशन आहे. पण या सर्व परिस्थितीची सर्व यंत्रणा ज्या आहेत त्या अतिशय तनमननी एक आपलं प्रयत्न सुरू आहे आणि आपल्याला थोड्या वेळात आपल्याला याच्यात काही ना काही रिझल्ट दिसेल.